INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच मोठा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेश चतुर्दशीच्या शुभमुहूर्तावर गत अनेक वर्षांची गणेशोत्सव आयोजनाची सातत्यपूर्ण परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील शिवसेनेचे उपशहर प्रमुख तसेच माजी ज्येष्ठ नगरसेवक दाम्पत्य पुरुषोत्तम उगले तसेच वीणा पुरुषोत्तम उगले आदी उगले कुटुंबियांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील खेर सेक्शन येथील त्यांच्या मनोरथ या निवासस्थानी गणेश चतुर्दशी ते अनंत चतुर्दशी अशा तब्बल अकरा दिवस साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने गणपती बाप्पाच्या विधिवत प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत बाप्पाचे विधिवत पूजन, महाअभिषेक, महाआरती, होम हवन, गणेश याग पठण तसेच विधिवत सत्यनारायण महापूजा, भजन, कीर्तन, हरिपाठ तसेच महाप्रसाद रूपी महाभंडारा अशा व इतर अनेक धार्मिक तसेच आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
उगले कुटुंबियांच्या माध्यमातून त्यांच्या निवासस्थानी साजरा होणारा सदर गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक तसेच पोलीस खातं असो व शासकीय यंत्रणा अनेक प्रतिष्ठित मान्यवर आवर्जून उपस्थिती लावत गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतात. त्याच अनुषंगाने सदर वर्षी देखील कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, गोव्याचे मुख्यमंत्री सावंत यांचे पी ए श्री निकेत तळवलीकर तसेच सुप्रसिद्ध नामांकित उद्योजक तथा भाजपचे नेते गुलाबराव करंजुळे पाटील, सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विश्वनाथ शेठ पनवेलकर, रामू शेठ हेबळी तथा परिवार तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील, बदलापूर रेल्वे पोलीस स्टेशनचे पी I Dalvi, सूर्योदय सहकारी हाऊसिंग सोसायटीचे सेक्रेटरी नरेंद्र काळे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, पश्चिम मंडळ शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, सहकारी वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता प्रजापती, पुणे येथील बाळासाहेब कारले, आर्य गुरुकुल शाळेचे संस्थापक अध्यक्ष मलिक सर तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, पोलीस खाते तसेच शासकीय खात्यातील अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी तसेच परिसरातील असंख्य स्थानिक नागरिक तथा महिला वर्ग तसेच प्रामुख्याने मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग आदींनी आवर्जून उपस्थिती लावून पुरुषोत्तम उगले कुटुंबियांच्या घरगुती गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतले. उपस्थित सर्वच मान्यवरांचा उगले कुटुंबियांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिनानिमित्त ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या तसेच भारताची नवीन पिढी घडवणाऱ्या अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक शिक्षकांचा पुरुषोत्तम उगले महाराज यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच पुरुषोत्तम उगले यांच्या माध्यमातून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या अनमोल कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याबाबत प्रतिक्रियेद्वारे त्यांचा यथेच्छ सन्मान करण्यात आला.
आज शिक्षक दिन आहे आणि भारताची सुज्ञ आणि भावी पिढी, संस्कारित पिढी घडवण्यासाठी शिक्षक लोक लोकांचं फार मोठं योगदान असते. अगदी ओघड धोबड धोंड्यांनासुद्धा ते आकार देतात आणि त्यांच्या जीवनात, त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये सुसंस्कारित त्यांना बनवतात. आणि म्हणून ह्या शिक्षक दिनाच्या निमित्ताने आमच्या विभागातले शिक्षक जी रेवतीताई चांसरकर, पाटील सर, मॅडम या सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
गत अनेक वर्षांपासून आपल्या आध्यात्मिक असो वा सामाजिक कार्याच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांच्या अनेक मूलभूत नागरिक सुखसुविधा सोडवण्यासाठी गत सहा वर्षांपासून प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचे माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच केंद्रबिंदू मानत अहोरात्र झटणाऱ्या सदर उगले दाम्पत्याच्या निवासस्थानी गणेश दर्शनासाठी लोटलेली अलोट गर्दी हे त्यांच्या अफाट लोकप्रियता तसेच दांडगा जनसंपर्क तसेच आध्यात्मिक तसेच सामाजिक कार्याचा पोचपावतीरूपी मापदंड ठरल्याचे अनुभवायस मिळाले. शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले तसेच माजी नगरसेविका वीणा पुरुषोत्तम उगले यांनी सर्व गणेश भक्तांना मंगलमय अशा गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो, तसेच सर्वांना विघ्नहर्त्याच्या शुभ आशीर्वादाने त्यांच्या जीवनात आनंद, भरभराट, सुख, समाधान, ऐश्वर्य लाभो अशा सदिच्छा देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केल्या. तसेच सदर गणेशोत्सवांतर्गत आवर्जून उपस्थिती लावणाऱ्या सर्व गणेश भक्तांसाठी उगले कुटुंबियांच्या माध्यमातून सुग्रास अशा महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. Bureau report, India Times News.
Kumara,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभा तो बरा.
ऋण झुणती नुपुरे, ऋण झुणती नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती महाराजांचा असणारा हा पवित्र उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. गणानाम त्वा गणाधिपती नमिला गणपती माऊली सारजा आता गुरुराया दंडवत ह्या न्यायाप्रमाणे आमच्या घरीसुद्धा दहा दिवसाकरता गणपती महाराज विराजमान असतात. मोठ्या उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण ह्या दरम्यान असते आणि आमच्या गणपती महाराजांच्या दर्शनाला बरीचशी महानुभाव शहरातील मंडळी येऊन गेलीत, बरीचशी प्रतिष्ठित लोकसुद्धा येऊन गेलेत. त्यामध्ये सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी गायकवाड साहेब, गोव्याचे मुख्यमंत्री सन्माननीय सावंतसाहेब यांचे पी ए श्री निकेत तळवलीकर साहेब, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक बोर्डाचे इंजिनियर, उपइंजिनियर ही सगळी मंडळी दर्शनासाठी येऊन गेलेली आहेत. त्याचप्रमाणे पाणीपुरवठा विभागाचे इंजिनियर हे सुद्धा आलेले आहेत. शहरातील विविध स्तरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी आमच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला येऊन गेलेली आहेत. मी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करेल की सर्वांना सुख समृद्धी आणि आयुरारोग्य लाभो ही गणपती महाराजांच्या चरणी प्रार्थना. तसेच सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही आमच्या विभागामध्ये गणपती महाराजांच्या विसर्जनाकरता पवित्र असा कुंड निर्माण केलेला आहे. त्यामध्ये शुद्ध पाणी दररोज भरतो आम्ही. त्या विभागाची साफसफाईसुद्धा ठेवतो आणि या कुंडामध्ये शहरातील बऱ्याच लांबून लांबून इथली सुविधा आणि स्वच्छता बघून लोक गणपती महाराजांचं विसर्जन करण्याकरता या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पांना निरोप देतात. गणपती बाप्पा.